कुठं माग माग कुठं हो?
अगं रानात तुला काय ग?
तुम्हाला जा म्हणलंय ना मी, माग माग कुठं निघालात माझं?
अगं तर मग काय पाहिजे असलं तुला कमी जास्त?
मला काही नाही पाहिजे, मी माझं बघते. मला इथलं सगळं माहिती, मला तट माहिती कुठं आहे काय काय, मला काही गरज नाही.
अगं इचू काटा हे ते
काय नाही, मी करू शकते हँडल. चुकाटा तुम्हाला मी जा म्हणलंय ना, तुम्ही गेला का म्हणून नाहीत आणखी? लवकर हाला इथला.
तू मला तू म्हणली.
दोन वर्ष पहिलेच राहिला तिथं, आणखीन तुम्हाला इथं काय येण्याची गरज आहे? माझ्या माग माग शिपटासारखं नुसतं हिंडत येत आहे.
अगं,
मला राहू द्या म्हणलं तुम्हाला पाच सहा दिवस एकटीला. जसं लग्न झालं तसं पिच्चा सोडीना गेलात तुम्ही एक.
मी तुला नव्हतं म्हणलं, मी तुमच्या तुमच्या परिवार मी तुला नव्हतं म्हणलं लग्न लग्न टाय लग्न व्हायच्या टायमाला मी तुमच्या परिवारासोबत असं राहीन, जसं सा जसं एका गिलासमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, दिसन का ते मीठ?
अ, कुठं निघाला डबल? काय? हम्म दिसतच ना, पण तुम्ही ते मीठ नाही दिसत, पण तुम्ही दिसतात.
नाही का? पण परिवारामध्ये मी असा घुलून जाईन तुमच्या की कळणारच नाही हे नेमकं कोण आहे.
हं कोण आहे तुम्ही नेमके?
म्हणजे इतकं मी तुमच्यासोबत एकरूप होऊन राहीन ग.
नका ना हो तुम्ही एक रूप, तुम्ही तुमचं जा ना तुमच्या मम्मीकडे जाऊन राहा ना थोड्या दिवस. मला राहू द्या नाही तर रक्षाबंधनला भिक्षाबंधनला दोन चार दिवस. तुम्ही पिच्चा सोडीना गेलात.
अगं मी म्हणलं तुला माझ्याशिवाय राहायची सवय नाही ना.
मला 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 राहायचंय, सवय नाही म्हणूनच मला राहायचंय. चार दिवस तुमच्या ताणापासून मला मुक्त हो द्या आणि राहू दे इथं. तुम्ही निघा.
बरं, जाऊ का मग?
हो जा
जाऊ का?
जा ना.
जाऊ का?
आता रडायला काय झालंय?
नाही.
हा
आ- आनंद असो. मैं तेरे बिगर नहीं रह सकता रे पांड्या, मैं तेरी जुदाई का गम नहीं सह सकता रे बांडिया.
चल, तुम्ही मला सोडून जाणारच नाही. तुम्ही जेव्हा मला मसनात घालतान का तेव्हा पळतान कुठं तरी, तेव्हा मसनात नाहीत म्हणायचं ही गेली राव हिच्यासोबत जातो म्हणून, तेव्हा नाही तुम्हाला सुचायचं.
मग मा तू तू मेल्यावर मग मला पोराचा सांभाळ नाही करावं लागणार
आता लय सुचन. हो ना, मग तुम्हाला दुसरी बायको बी करावं लागेल त्याच्यासाठी.
ते.
मी जवळ आहे तर तुम्ही माझा पिच्चा सोडू नका. मी मेले का मग नका मसनात उडी मारू माझ्या. चला सोयाबीनीतलं गवत काढायला येते, चला.
अयो माझं दुखायला लागलंय.
का काय दुखायला लागलं?
मी थोडा आराम करतो आणि येतो. तू तोवर उपट गवत.
हम्म जा करा आराम.